बस चालक सालारभाई सय्यद सेवानिवृत्त. जामखेड आगारातील सालारभाई सय्यद यांनी सलग तीस वर्ष विनाअपघात बस चालक म्हणून सेवा दिली. जामखेड आगारात हसतमुख एक आदर्श व्यक्तिमत्व असलेले बस चालक एकतीस जानेवारी रोजी वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. नोकरीच्या कामाच्या शेवटच्या दिवशी सुद्धा आपली ड्युटी बजावत जामखेड खर्डा हेवी पूर्ण केली. ड्युटीवर जाताना आगार त्यांचा सत्कार करण्यात आला.
तर एस टीमध्ये रिटायर होणं चालकाला फार आजच्या ट्रॅफिकच्या काळामध्ये फार अवघड आहे. पण सालारभाई यांनी फार मुंबईसारख्या ड्युटी करून, वीस वर्ष मुंबईसारख्या ठिकाणी ड्युटी करून सुरक्षित सेवा दिली आणि त्यांचा पुढील कालावधी आणि पुढील कार्यकाळ, कौटुंबिक कौटुंबिक कार्यकाळ हा सुखमय जावो एस टीच्या एस टी एस टी महामंडळातर्फे एक मी मी करतो, प्रार्थना करतो.
भाई म्हणजे मोठे भाऊच म्हणायला लागत त्यांना. एक इतके आदर्श चालक आहेत ते. त्यांचे चालक म्हणजे मला आता आम्ही फार त्यांच्या पुढे छोटे आहात, पण त्यांनी एवढी प्रवाशासाठी व महामंडळाचं आमचं नाव त्यांनी असं लौकिक केलेलं आहे.
मोबाईल
लौकिक केलेलं म्हणजे त्यांनी पहिलं असे दिवस असायचे की जामखेड आगारामध्ये चार चार नियत मुंबईसारख्या ठिकाणी असायचे, पण ते नियताला चालक येत नसायचे, कारण ट्रॉफिक, अपघात होणे, पाऊस काळ, एवढं भयानक परिस्थिती, गाड्या तशा परिस्थितीच्या. पण सालारभाई हे असे चालक आहेत की त्यांनी कधीही त्यांची मुंबई नियत हे न चुकवता दोन कंटिन्यू मुंबई करायचे आणि आम्हाला डेपो पुढं आमच्या गळ्यात हात घालून सांगायचे, अरे मुंबई तुम्ही करा, मुंबईसारखी ड्युटी नाही, सुरक्षित जा, सुरक्षित जा. एक त्यांच्याकडून आम्ही एक आदर्श घेतलेला आहे. ते आज सेवानिवृत्त होत आहेत, म्हणून त्यांना मी माझ्या संघटनेतर्फे व जामखेड आगाराच्या सर्व स्टाफतर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या ठिकाणी जनसेवाच मानावं लागन. जरी शासकीय नोकरीत असले तरी जनसेवा ज्यांनी केली असे आमचे वडीलधारे माननीय सालारभाई सय्यद यांचा आज सेवानिवृत्तीचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय. खरं तर त्यांनी सेवा अठ्ठावन्न वर्षाची सेवा या ठिकाणी पूर्ण कालावधी असतो, त्या त्यापैकी त्यांनी या ठिकाणी किमान तीस ते बत्तीस वर्ष या ठिकाणी सेवा केली आणि त्यापैकी वीस वर्ष त्यांनी फक्त जामखेड ते मुंबई त्या ठिकाणी त्यांनी जनसेवा केली. कारण मुंबईला जाण्यासाठी लवकर कोणी पुढे येऊन धाजवत नाही, परंतु असे निर्भीड व्यक्तिमत्व आणि हिंमतवाले जे असतात तेच मुंबईला या ठिकाणी जातात, नाही तर शक्यतो ड्रायव्हर लोक थोडी टाळटाळ करतात, कारण आमच्या बघण्यात आहे.
सुरक्षित सेवा द्यावी.
परंतु सालारभाईंनी वीस वर्ष जामखेड ते मुंबई या ठिकाणी प्रवास केला आणि जनतेला या ठिकाणी सेवा सेवा त्यांनी केली. आज त्यांचा खरं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व त्यांची फॅमिली, सर्व जावई, मित्रपरिवार या ठिकाणी आलेले आहेत. हा जो उत्साह असतो, कारण सगळ्या फॅमिलीचं म्हणणं असं आहे की हा उत्साह परत येणार नाही, हा शेवटचा दिवस आहे, शेवटची एक या ठिकाणी त्यांनी एस टीमध्ये या ठिकाणी ते छोटासा या ठिकाणी प्रवास करणार आहेत, त्यानंतर कधी हा क्षण या ठिकाणी येणार नाही. मी सालारभाईंना या ठिकाणी सदाफुले परिवाराच्या वतीने, वसीम बिल्डर मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.
यावेळी नगरसेवक हर्षद शेख, सोहेल काजी, रौफ सय्यद, कंडक्टर अस्लम शेख, इक्बाल सय्यद, ड्रायव्हर शौकत सय्यद, पप्पू गायतडक, हरिदास गुंड, महादेव ढगे, उत्तम क्षीरसागर, अफसर शेख, इक्बाल शेख, शफी सय्यद, तय्यब सय्यद, आरिफ खान, बबलू शेख, सलमान सय्यद, मुज्जू कुरेशी, गुड्डू प्लंबर आदी मान्यवर उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी रोहित राजगुरुसह L S S news, Ahmednagar.